नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये jaltara रिचार्ज पीठ म्हणजे काय, jaltara कसं करतात ते सर्व आपण पाहिलेलं आहे. jaltara ॲक्च्युअलमध्ये जलताराचं मार्किंग कसं करतात आणि जलताराचे जी प्रोसेस आहे ती कसं आहे ते आपण स्पष्टीकरणासहित ह्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाहणार आहोत. ही जलताराचं किती बायचा खड्डा असतो, कशी मार्किंग करायची ती जी आहे ते आपण पूर्णपणे आता पाहूया. हे ही जे आहे टेप, हे ह्या टेपनं आपल्याला चार बाय चार आकारचा खड्डा मापून घ्यायचा आहे. दोन मिनिट, चार बाय चार आकारचा खड्डा आहे. हां, खाली ह्याच्या साईड इकडे दाखवा, इकडे टेपकडे आकारचा करून घ्यायचा आधी. हां, तुम्ही मार्किंग करून घ्या, आता मार्किंग करून घ्या, न चुकता त्याला मार्किंग करून घ्यायची चार बाय चार आकाराची. एका रेषेमध्ये एकदम का जास्त किती तरी
हां. अरे हे पार आतापासून ओलं होतं राहणं. हे आता काहीच आलं नाही, उगं गवत होतं मध्ये मध्ये होतं, बीळ बीळ होतं राहणं.
हम्म, काय ह्याच्यामध्ये उत्पन्न काही निघाले का नाही?
नाहीच निघालं.
पाण्यामुळे सुद्धा वाया गेले का?
हम्म. पावसात पाऊस जास्त होता.
हम्म, हम्म, तिथे मध्यभागी.
मार्किंग घेते वेळेस एक लक्ष ठेवायचं की मार्किंग अशा ठिकाणी घ्यायचं की पावसाचं जे पाणी साचतं, एक ढवतं, त्या ठिकाणीच मार्किंग घ्यायचं. म्हणजे जे टोटल पाणी साचणारं आहे ते पाणी त्या खड्ड्यामध्ये मुरावं. मुरल्याच्या नंतर त्याचाच फायदा आपल्या जमिनीला म्हणा, नाही बोरवेलला म्हणा, नाही विहिरीला म्हणा, त्याचा फायदा शंभर टक्के होतो. अशा पद्धतीने jaltara रिचार्ज पीठचे मार्कआउट घ्यावे. आपण आता पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू की जे सी बीच्या सहाय्याने किंवा माणसाच्या सहाय्याने सहा फुटापर्यंत खड्डा कसा खणता खण खंदावा जे सी बीच्या सहाय्याने, ते पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू आपण पूर्ण. चला तर मग.